नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये जीवाने मात्र नंदिनीसाठी गजरा आणलेला असतो. जीवा मात्र गजरा लपवतो नंदिनीला बघून. नंदिनी जीवाला म्हणते की तुम्ही माझ्यासाठी गजरा आणला, मग तुम्ही गजरा मला द्या, असं का माझ्यापासून लपवतात? तेव्हा मात्र जीवा नंदिनीला बघत असतो. दोघे आता खूप खुश असतात. त्यानंतर आता काव्या तिथे येते. हे मात्र ताई तू बरोबर बोलली, काही गोष्टी लपवण्याच्या जरी ठरवल्या तरी सुद्धा त्या गोष्टी लपत नसतात. आता काव्या ही जीवाकडे बघत हे सर्व म्हणते. त्यानंतर आता डेकोरेशन करण्यासाठी काव्या स्टूलवर उभा राहते आणि ती पडणार तोच लगेच आता पार्थ तेथे येतो. पार्थ लगेच आता काव्याला धरतो आणि दोघेही मिठीत येतात. रम्या मात्र आता ह्या दोघांना मिठीमध्ये बघून तिचा खूपच जळफळाट होतो. तर पार्थ काव्याला म्हणतो की प्रेमात पडायचं सोडून मात्र तुम्ही स्टूलवरून पडतात का? तर काव्या आता पार्थकडे बघत असते. आता दोघांच्याही प्रेमाची सुरुवात तर होतच असते. तर का आता रम्याचं हे सर्व बघून खूपच आणखीनच जळफळाट होतो. तेव्हा मित्रांनो, आता हळूहळू काव्या आणि पार्थ आणि जीवा नंदिनी एकमेकांच्या प्रेमामध्ये अगदी म्हणजे त्यांची सुरुवातच होते. आता त्यांचं प्रेम हे बहरायला केव्हा सुरुवात होते हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.